श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांना. तर माझ्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करतोय. बघा, बघू शकता तुम्ही, मी सकाळी सकाळी चहा टोस्ट खात होती आणि सकाळी मला चहामध्ये खायला बिस्किट टोस्ट काहीतरी लागतं, म्हणजे कालतच. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी ना माझ्या घरामध्ये ना ऊन आहे येतं. हा दक्षिणमुखी दरवाजा आहे माझा. तर त्या दक्षिणमुखी दरवाजाकडून ऊन इतकं येतं ना की तुम्हाला काय सांगणार आहेत. बघू शकता तुम्ही, इतकं छान ऊन येतं. तर मी या दक्षिणमुखी दरवाजा उघडलेला होता, मागे तुम्हाला याचा व्हिडिओ टाकलेला होता मी. तर का उघडलं त्याचं पण कारण तुम्हाला कधी ना कधी शेअर करेन मी. हा माझ्या पूर्वमुखी दरवाजा हा मी बंद केलेला आहे, कारण मला इथून पण त्रास होतो, इथून पण त्रास होतो. त्याचे सविस्तर कारण मी तुम्हाला एका दिवशी शेअर करेन. तर हे बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सकाळी पूजा करून घेतली मी, बघू शकता तुम्ही. आणि जास्वंदीला फुल आलेलं होतं, ते फुल मी सकाळी गणपती बाप्पाला अर्पण केलं. झेंडूचे फुलं होता रोज अर्पण करते मी. त्या फुलांपासून मी बनवलेला होता धूप, तर धूप पण लावलेला होता मी, बघू शकता तुम्ही. इतकं सुंदर धूपचा वास येत होता ना, सुगंध येत होता ना घरामध्ये, तुम्हाला काय सांगू. आणि त्यानंतर मग मी काय केलं, संध्याकाळी ना पौर्णिमेची पूजा मांडून घेतली आणि फक्त साडी नेसायची बाकी होती, तर साडी पण नेसून घेतली. ही साडी ते माझ्याकडे ना खूप वर्षांपूर्वीची होती, म्हणजे माझ्या नंदेने दिलेली होती ही साडी आम्हाला आहेर म्हणून. म्हणजे माझ्या पुतण्याचे कानटोचण्याचा प्रोग्राम होता, तर त्या कानटोचण्याच्या प्रोग्राममध्ये आहेर दिलेला होता माझ्या नंदेने. तर त्याच्यासाठी तर ही साडी मी नेसायला काढलेली होती. मला कशाला नेसूया, कारण काठपदरीच्या साड्या पण नेसून नेसून मला का सारखा सारखा कंटाळा येतो. तर कोणतीही पूजा करण्याच्या आधी शंख वाजवायचा असतो, तो शंख वाजवून घेतला मी, बघू शकतात. आणि त्यानंतर मग मी ते धूप पेटवायला घेतला, बघू शकता तुम्ही. पूजा सगळी मांडून घेतली आधी मी, सगळी पूजा मांडणी करून घेते, त्याची स्थापना वगैरे काही करत नाही, फक्त पूजा मांडणी करून घेते. आणि त्यानंतर मग मी साडी नेसते, बघू शकतात तुम्ही. तर बघू शकता तुम्ही. तर मी काय केलं, स्वतःला ते हळदी कुंकू लावून घ्यायचं आपण, कारण असं म्हटलं जातं की स्वतःला हळदी कुंकू पहिले लावायचं असतं आणि त्यानंतर मग दिव्याला लावायचं असतं, मग त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करायची असते. तर काय जे आपले श्लोक मंत्र असतात ते पहिले सुरुवातीला मी म्हणून घेते, त्यानंतर मग मी तेव्हा पूजा करते. आणि बघू शकता तुम्ही, आणि आपण कुठलीही कलश स्थापना करू त्या कलशाची पूजा करायची असते पहिले आपल्याला. त्यांना त्याच्यामध्ये तुरळ, सुपारी, पैसा हे सगळं टाकायचं असतं. मग मी फूल अर्पण केलं त्या कलशाला. त्यानंतर मग मी काय केलं ना, आपल्या उजव्या हाताकडची सुपारी गणपतीची असते, त्या गणपतीची पूजा करून घ्यायची. जर तुम्हाला मंत्र येत असेल तर मंत्र म्हणा तुम्ही, नाहीतर मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करत राहायचा. तर मी ही पूजा ना गणपती बसलेले होते आपल्याकडे सार्वजनिक, म्हणजे भाद्रपद महिन्यात तेव्हा केलेली होती, तेव्हाची आता केली. काही कारणामुळे मला ही पूजा करणं शक्य झालेलं नाही एवढे ते महिन्यांमध्ये, पण तेव्हा जोपर्यंत देवाची इच्छा होत नाही ना तोपर्यंत आपण काहीच करू शकत नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकतात मी त्यांची पूजा अर्चना करून घेतलेली होती. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी विष्णू लक्ष्मी हे या धर्तीवर येत असतात, तर त्यासाठी यांची पूजा करणे खूप गरजेची असते. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर पण तुम्ही अभिषेक करून कुंकुमार्चन करायचं असतं. माझ्याकडे श्रीयंत्र नाही आहे, त्याच्यासाठी मी काही कुंकुमार्चन केलेलं नाही आहे, त्यामुळे तर असं म्हटलं जातं एकदा म्हणजे आपण जेव्हा ही पूजा करतो ना तेव्हा श्रद्धेने करा तुम्ही, मनाने करा तुम्ही, तरच याचं फळ मिळतं. कारण मी पूर्वी करायची, माझे खूप मार्ग मोकळे झालेले होते त्याच्यासाठी. आणि तुम्ही कोणत्याही देवांना जेव्हा नैवेद्य ठेवणार तर आपण आता जेव्हा हे पूजा मांडतो आपण सत्यनारायणची, त्याच्यामध्ये 3 सुपाऱ्या असतात, ती की सुपाऱ्यांसमोर आपल्याला साखरेचं नैवेद्य ठेवायचं असतो. तर खाली काय करायचं, आपल्या तीन मधल्या 3 बोटांनी ना, हा पंचाच्या 3 बोटांनी ना चौकोन काढून घ्यायचा आणि त्याच्यावर साखर ठेवायची असते. किंवा तुम्ही घरात कोणताही प्रसाद बनवा कुठल्याही वेळेस, तेव्हा पण खाली चौकोन करायचा असतो आणि ती नैवेद्य ठेवायचा असतो, त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायचं असतं. आणि आपले जे मंत्र उच्चार असतात, तुमच्याकडे जर स्वामी समर्थांचं पुस्तक असेल नित्यसेवेचं तर तिच्यामध्ये आहेत दिलेलं आहे, नाही तर तुमच्याकडे सत्यनारायणाचं पुस्तक असेल तर सत्यनारायणाच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे की नैवेद्य अर्पण करताना कुठला मंत्र म्हणायचा असतो. आणि ते पण नाही शक्य झालं तर तुम्ही यूट्यूबवरती किंवा गुगलवरती सर्च करू शकतात. स्वामी समर्थ गुरुपीठ ॲपमधून तुम्ही आपल्याला जे पाहिजे ते आपल्याला मिळून जातं. त्यानंतर मी काय केलं, मधल्या सुपारीची पण पूजा करून घेतली, तूप ओवाळून केला, दीप ओवाळून घेतला, त्यांना पण साखर अर्पण केली. मधली सुपारी आपली वरुण देवतेची असते, त्याची पण पूजा करायची असते, कारण वरुण देव आपल्या घराचे रक्षण करतात, म्हणून वरुण देवतेची पूजा करणे खूप गरजेचे असते. आणि ज्या घरामध्ये शांती वगैरे काही झालेली नसेल घराची शांती, त्यांनी वर्षाचे 12 पण महिने पौर्णिमेची पूजा करायची, म्हणजे आपल्या घरातले दोष नाहीसे होतात. आता मी गेल्या महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यात काही केली नाही मी पूजा सत्यनारायणाची, कारण माझी तब्येत बरी नव्हती आणि माझी खरंच तब्येत बरी नाही आहे, तरी पण मी जसं देव मला हिंमत देतो तसे मी करते. आता ही तिसरी सुपारी जी आहे आपली कुलदेवतेची आहे, तर कुलदेवतेची सुपारीची पण पूजा करून घ्यायची सेम म्हणजे त्याचप्रमाणे. आणि सेम म्हणजे आपण घरच्या घरी पूजा करू शकतो, याला काही ब्राह्मणाची गरज नसते, काही नसते. तर त्याच्यासाठी त्या सुपारीला पण मी धूप दीप वाढून घेतला, बघू शकतात. आणि तसंच मी तुम्हाला 2-3 पोटांनी भरीव चौकोन आखून साखरेची वाटी तेवढी तुळशीपत्र अर्पण केलं, नैवेद्य म्हणून 3 वेळा मी पाणी फिरवून ते तुळशीपत्र परत त्या बाळकृष्णासमोर ठेवलं, म्हणजे सॉरी सुपारीसमोर ठेवलं मी. असं असतं. पण आपलं एक लक्ष इकडे असतं, एक लक्ष तिकडे असतं, असं असतं. सकाळी आणि पौर्णिमा असली आपली, कोणताही त्योहार असला तर आपली त्या दिवशी एवढी घाईघाई होते ना की आपल्याला हे समजत नाही की आपण एका दिवसात काय काय काम करणार आहे, एका दिवसात काय काय काम करणार आहे, असं आपलं हे असतं. तर तुम्ही काय करायचं ना, सकाळीच तुम्ही आपल्या देवघरासमोर विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून घेत जावा, म्हणजे आपल्याला या वेळा फक्त सत्यनारायणाची पूजा आपल्याला संध्याकाळी मांडता येईल बस. आणि जर तुम्हाला शक्य झालं तुम्ही संध्याकाळी पण करू शकतात मंत्र जप वगैरे, तर असं असतं. आणि नंतर बाळकृष्णाची मूर्ती ठेवलेली असते आपण दामनावरती, तांब्याच्यावरती तामण ठेवतो, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे असतं, तिच्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची असते. आणि बाळकृष्णाची मूर्ती करून मी त्याच्यावर पाण्याने अभिषेक केला, मंत्र म्हणत म्हणत बघू शकता तुम्ही, गंगाजल अर्पण केलं. तिला पण चांगला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला आणि तिला त्या दामनामध्ये ठेवायची असते.
बघू शकता तुम्ही. आणि नंतर मग मी सत्यनारायणचा फोटो होता त्या फोटोला पण पुसून घेतला चांगलं स्वच्छ अशा त्याच्या कापडावर मी काय केलं, गंगाजल टाकलं आणि त्याच्यानं पुसून घेतला. आणि असं म्हटलं जातं की सत्यनारायणाचा फोटो हा छोटाच पाहिजे, मोठा नाही पाहिजे. म्हणजे आपल्या याच्यानुसार असं म्हटलं जातं, आपले अण्णा माऊली म्हणतात की पण जास्त उंचीचे फोटो मूर्त्या नाही पाहिजे. त्यानंतर मी काय केलं, बाळकृष्णाला हळद कुंकू लावून अर्पण केलं आणि बघू शकता तुम्ही अर्पण करून घेतलं. आणि सत्यनारायणाच्या फोटोला पण मी हळद कुंकू लावून घेतलं, परत फुल अर्पण केलं बाळकृष्णाला पण. तुमच्याकडे जर वस्त्र असतील तर तुम्ही वस्त्र अर्पण करू शकतात. तुमच्याकडे जर मोत्याची माळा असेल तर मोत्याची माळा अर्पण करू शकतात. असं म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते तुम्ही, आपल्याकडे जे असेल ते अवेलेबल. असं नाही की तुम्ही वस्त्रच अर्पण केलं पाहिजे, फक्त आपल्या मनामध्ये भक्तिभाव होणं गरजेचं आहे. आणि काय झालं ना, मी त्या फोटोवरती फुल ठेवलेलं होतं, ते फुल पसतच नव्हतं. 2 वेळा मी फुल ठेवलं पण ते फुल काही पशाचं नावच घेत नव्हतं. तर त्याच्यासाठी तर तुम्ही जेव्हा पण फोटो बनवणार तर हार अटकवण्यासाठी 2 खिळे फोटोवाल्याकडून करून घेत जावा, असं असतं. तर बघू शकता तुम्ही, मी त्यांना पण तूप ते वाढून घेतला. आणि हा शिराचा नैवेद्य होता, तो शिऱ्याचा नैवेद्य पण ठेवला. मग हा शिऱ्याचा जो नैवेद्य ठेवतो आपण सत्यनारायणाच्या पूजेमध्ये, तो आपणच खर्चाने खायचा असतो, फारच्याने द्यायचा नसतो. जो कढईमध्ये शिल्लक असतो तो शिऱ्याचा प्रसाद तो तुम्ही सगळ्यांना देऊ शकता. पण जो देवासमोर ठेवतो आपण नैवेद्य म्हणा, शिऱ्याचा प्रसाद म्हणा, तो आपणच खायचा असतो, तो दुसऱ्यांना द्यायचा नसतो. तर बघू शकता त्यांना पण मी शिऱ्याच्या प्रसादाला पण मी तुळशीपत्र तुळशीने पाणी फिरवून 3 वेळा मंत्र म्हणून त्यांना पण अर्पण केलं आणि तूप ती पडून घेतली, घंटा वाजवून घेतला, बघू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर मग मी प्रार्थना केली की सत्यनारायण तेव्हा माझ्याकडून एवढे दिवस झाले काही पूजा झाली नाही, तर आता करते, तर काही चुकलं असेल तर क्षमा याचना असावी असं म्हणून मी देवाला माफी मागून घेतली आणि आपली पोथी वाचायला सुरुवात केली. पोथीचे अध्याय आहेत 5 अध्याय, तर चौथा अध्याय मोठा आहे थोडाफार, पण काहीच नाही वेळ लागत, फक्त 25-30 मिनिटे लागले मला पोथी वाचायला. पण पूजा मांडणी करता करता आपल्याला उशीर होतो, कारण आपल्याकडे ना उठ पैस उठ पैस करायची असं असली ना तर आपल्याला उशीरच होतो त्याच्यासाठी. तर व्हिडिओ इतके दिवस आले नाही त्यासाठी मी माफी मागते. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की नक्की करा. आणि पौर्णिमेचा व्हिडिओ उशीर आला त्यासाठी मी माफी मागते तुम्हाला, कारण काही गोष्टी अशा असतात की त्या आपण व्हिडिओद्वारे शेअर नाही करू शकत त्याच्यासाठी. पण मला सांगा तुम्ही साडी कशी दिसते, काय दिसते. मी याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला होता गाण्यावरती, धुरंधर गाण्याचं म्युझिक होतं त्याच्यावरती मी टाकलेला हा व्हिडिओ, तर बघू शकता तुम्ही. तर मला सांगा तुम्ही, आणि मनात कुठली गोष्ट आणू नका आहे, पण तुम्ही जर वर्षाच्या 12 पण महिने तुम्ही पौर्णिमेची पूजा केली ना तर खरंच सांगते घरात लक्ष्मी टिकते. आणि श्रीयंत्र मला आणायचे पण काय करू, काही कारणामुळे मला आणता आलेलं नाही. आता तुम्ही म्हणणार की ताई तू सगळं केलं पण मागे खुर्चीमध्ये पसारा असा ठेवलेला आहे. तर मी तुम्हाला पहिलेच सांगितलेलं की बा एका दिवसात आपल्याला घराची साफसफाई वगैरे सगळं करणं शक्य होत नाही. त्यासाठी तुम्ही ना आदल्या दिवशी साफसफाई करून ठेवायचं. माझ्या मनी नव्हतं ना ध्यानी नव्हतं. माझं काही चुकलं असेल तर क्षमा करा. तर चला बाय.